मित्रांनो, सप्रेम नमस्कार. आपण पाहतात Sanmaan News fourteen. सातपूरच्या अशोकनगर, सावरकरनगर, कातकाडेनगर राज्य कर्मचारी वसाहत परिसरातील टॉप टेन कोण? मित्रांनो, सन्मान न्यूजने सातपूर विभागातील विविध क्षेत्रातील टॉप टेन व्यक्तिमत्वांचा परिचय करून देण्याचा उपक्रम सुरू केला आहे. या उपक्रमाला दर्शकांचा चांगला प्रतिसाद लाभत आहे, तर अनेक सन्मान मित्र या मालिकेसाठी टॉप टेन नावेही सुचवत आहेत. आज आपण पाहूया सातपूरच्या अशोकनगर आणि राज्य कर्मचारी वसाहतीतील टॉप टेन कोण. श्री अरुण घुगे. औद्योगिक वसाहतीमध्ये कॅन्टीन व्यवस्थापन या क्षेत्रामध्ये यश प्राप्त करणारे श्री अरुण घुगे यांचा स्वामीराज कन्स्ट्रक्शन हा बांधकाम व्यवसाय आहे. श्रमिकनगर, शिवाजीनगर आणि विविध भागांमध्ये दर्जेदार घरकुले उभारण्याचे काम ते करतात. त्यांना त्यांचे चिरंजीव अक्षय घुगे यांचीही साथ लाभते. राज्य कर्मचारी वसाहतीमध्ये राहणारे श्री अरुण घुगे हे नाशिक जिल्हा वंजारी समाज उत्कर्ष संस्थेचे अध्यक्ष आहेत. श्री अरुण घुगे हे नंदुरबार जिल्ह्यातील मूळ रहिवासी आहेत. श्री अरुण घुगे हे शिवसेनेच्या एकनाथ शिंदे पक्षाचे नाशिक उपमहानगर प्रमुखही आहेत. Shri Samadhan Deore, A E C electrical या नावाने औद्योगिक क्षेत्रातील विविध कारखान्यांमध्ये श्री समाधान देवरे हे उच्च दर्जाची आधुनिक तंत्रज्ञानासह इलेक्ट्रिकलची सेवा पुरवितात. नाशिक, पुणे आणि विविध नामांकित कंपन्यांमध्ये ते दर्जेदार इलेक्ट्रिकलची सेवा पुरवितात, तर रायगड प्रतिष्ठान या संस्थेच्या माध्यमातून समाजकार्यही करतात. राज्य कर्मचारी वसाहतीमध्ये वास्तव्यास असलेले श्री समाधान देवरे यांचे मूळगाव कसमादे पट्ट्यातील उमराणे हे आहे. श्री बाळासाहेब भोजने. श्री बाळासाहेब भोजने यांच्या सातपूर औद्योगिक वसाहतीमध्ये प्रियांका इंडस्ट्रीज आणि बिट्टू एंटरप्राइजेस या दोन कंपन्या आहेत, तर विल्होळी येथे तेष्णा इंडस्ट्रीज हा प्रकल्प आहे. श्री बाळासाहेब भोजने यांचा कोरेगेटेड बॉक्स तयार करणे आणि इंडस्ट्रीयल फॅब्रिकेशन तसेच प्रेस पंच हा व्यवसाय आहे. त्यांना या उद्योग व्यवसायामध्ये त्यांचे चिरंजीव संदीप भोजने, सुनबाई सौ श्रद्धा भोजने, मुलगी प्रियंका भोजने हे मदत करत असतात. श्री बाळासाहेब भोजने हे राज्य कर्मचारी हाऊसिंग सोसायटीचे चेअरमन आहेत. राज्य कर्मचारी सोसायटीमध्ये राहणारे श्री नरेश सोनवणे यांचा गेल्या पंचवीस वर्षांपासून बांधकाम व्यवसाय आहे. त्यांची ज्येष्ठ बंधूही बांधकाम व्यवसायामध्ये अग्रेसर आहेत. बांधकाम व्यवसायातील नामांकित प्रकल्प श्री नरेश सोनवणे यांनी पूर्ण केले आहेत. श्री नरेश सोनवणे हे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाचे पदाधिकारी आहेत. Chartered accountant Shri Manoj Tambe.
जाधव संकुल नजीक कातकाडे नगर येथे राहणारे श्री मनोज तांबे हे चार्टर्ड अकाउंटंट आहेत. चार्टर्ड अकाउंटंटचा पेशा सांभाळून श्री मनोज तांबे हॉटेल व्यवसाय, बांधकाम व्यवसाय, चित्रपट निर्मिती यामध्येही रममाण होतात. तर भारतीय जनता पक्षाचे नाशिक शहर सदस्य म्हणूनही ते काम पाहतात. श्री प्रकाश महाजन. मातोश्री कन्स्ट्रक्शन या नावाने श्री प्रकाश महाजन यांचा गेल्या पंचवीस वर्षांपासून व्यवसाय आहे. बांधकाम क्षेत्रातील रो हाऊसपासून ते फ्लॅट सिस्टीमपर्यंतचे वेगवेगळे प्रकल्प प्रकाश महाजन यांनी पूर्ण केले आहेत. बांधकाम क्षेत्राबरोबरच त्यांना सामाजिक कार्याची आवड आहे. अखिल भारतीय महात्मा फुले समता परिषदेचे ते नाशिक जिल्हा सरचिटणीस आहे, तर गुरुशिष्य जयंती समितीच्या संस्थापक समितीमधील ते अग्रणी आहेत. श्री के एल म्हस्के सर आणि डी एल म्हस्के सर. राज्य कर्मचारी सोसायटीमध्ये राहणारे श्री के एल म्हस्के सर आणि डी एल म्हस्के सर यांचा ज्ञानगंगा क्लासेस हा क्लास आहे. विद्यार्थ्यांना ज्ञानदानाचे काम करत असतानाच म्हस्के बंधूंनी आता बांधकाम क्षेत्रामध्येही पाऊल टाकले आहे. बांधकाम क्षेत्रामध्ये त्यांचे वेगवेगळे प्रकल्प कार्यरत आहेत. राज्य कर्मचारी वसाहतीमध्ये राहणारे उद्योजक श्री निलेश जोशी यांचा रंगविश्व या नावाने उद्योग आहे. दोन हजार सातमध्ये अवघ्या दीडशे स्क्वेअर फूट जागेमध्ये त्यांनी आपल्या व्यवसायास प्रारंभ केला आणि गेल्या अठरा वर्षामध्ये दहा हजार स्क्वेअर फूटपेक्षाही अधिक अशी त्यांची उद्योगाची वाढ झाली आहे. A B B, Crompton Greaves, Legrand, Siemens असे आघाडीचे उद्योग त्यांचे क्लायंट आहेत. तर पाच ते सहा देशांनाही ते त्यांच्या उत्पादनांची निर्यात करतात. सातपूरचे भूमिपुत्र असलेले श्री दीपक मौले यांचा शेती आणि बांधकाम व्यवसाय हा प्रमुख व्यवसाय आहे. बांधकाम क्षेत्रातही त्यांनी चांगली प्रगती केली आहे. पारंपरिक शेती व्यवसायामध्येही ते रममाण होतात. श्री दीपक मौले हे शिवसेना एकनाथ शिंदे पक्षाचे विधानसभा अध्यक्ष आहेत. तुळजा केटरर्स या नावाने केटरिंग क्षेत्रामध्ये आघाडी मिळवणारे श्री बाळासाहेब जाधव हे गेल्या पंचवीस वर्षांपासून कार्यरत आहेत. वाढदिवस, सेवानिवृत्ती समारंभ, विविध कार्यक्रम अशा मंगलप्रसंगी ते आपली केटरिंगची सेवा पुरवितात. श्री बाळासाहेब जाधव हे उद्योग क्षेत्रातही आघाडीवर असून शेती व्यवसाय आणि कुक्कुटपालन या क्षेत्रामध्ये ते कार्यरत आहेत. श्री बाळासाहेब जाधव यांचे जनविकास फाउंडेशन या नावाने संस्था असून या संस्थेच्या माध्यमातून ते सामाजिक कार्य करतात. सातपूरच्या सावरकरनगर येथे राहणारे श्री किरण पाटोळे हे युवा उद्योजक म्हणून परिचित आहेत. सातपूर, अशोकनगर आणि सिन्नर या ठिकाणी त्यांचे तीन लघुउद्योग आहेत.
सॉफ्ट लगेज क्षेत्रामध्ये श्री किरण पाटोळे हे काम करतात, तर त्यांना त्यांच्या धर्मपत्नी सौ कल्पना पाटोळे यांचीही साथ लाभते. मित्रांनो, सातपूर विभागातील अशा विविध क्षेत्रातील टॉप टेन व्यक्तिमत्वांचा परिचय आपण विनामूल्य करून देत असतो. आपल्या परिचयातील टॉप टेन माहीत असतील तर nine four triple two five four eight nine five या क्रमांकावर संबंधित व्यक्तिमत्वांची माहिती पाठवावी. धन्यवाद. Sanmaan News फोर्टीनसाठी कार्यकारी संपादक राकेश पवार, विशेष प्रतिनिधी आकाश बकरे यांच्यासह मी रवींद्र एरंडे, Sanmaan News fourteen, Satpur, Nashik. धन्यवाद.